नमस्कार मंडळी, तर आम्ही आलो आहोत म्हैसूरच्या सराफा मार्केटमध्ये आणि हे मार्केट खूप प्रसिद्ध आहे खाण्यापिण्यासाठी. इकडे खूप वेगवेगळ्या प्रकारचे खाण्याचे पदार्थ मिळतात. जर तुम्ही पक्के खवय्ये असाल तर नक्कीच या सराफा मार्केटमध्ये येऊनच बघा. तुम्ही पाहू शकता, इथे खूप वेगवेगळ्या प्रकारचे पदार्थ तुम्हाला पाहायला मिळतील. म्हणजे प्रत्येक स्टॉलवर तुम्हाला खूप वेगवेगळ्या व्हरायटी पाहायला मिळतील. प्रत्येक गोष्टीमध्ये वेगवेगळ्या व्हरायटी आहेत इथे. आणि या मार्केटचं वैशिष्ट्य म्हणजे हे मार्केट रात्री 9 नंतर सुरू होतं. जर रात्री 9 नंतर मार्केट सुरू होतं तर 9च्या आधी काय असेल? तर हे आहे सराफा मार्केट. म्हणजे इथे सोन्याच्या वस्तूंची दुकानं आहेत. त्यामुळे ती दुकानं बंद झाली की होतो सुरू हा मार्केट. या मार्केटमध्ये खवय्यांची प्रचंड गर्दी असते. लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांच्या फेवरेट वस्तू इथे मिळतात. तुम्ही जर खाण्याचे खूप जास्त शौकीन आहात आणि जर सराफा मार्केटमध्ये आला नाहीत तर तुम्ही काय पाहिले? म्हैसूरमध्ये जर काही प्रसिद्ध असेल तर ते आहे सराफा मार्केट. फक्त खाऊच नाही तर इतरही खेळण्याच्या वस्तू किंवा मुलांच्या काही आवडीच्या वस्तूसुद्धा इथे मिळतात. प्रत्येक स्टॉलवर तुम्हाला खूप काही वेगवेगळ्या वस्तू पाहायला मिळतील आणि प्रत्येक पदार्थामध्ये खूप वेगवेगळ्या व्हरायटीसुद्धा इथे आहेत. आम्ही पहिले सर्व मार्केटला फेरफटका मारून घेतला आणि मग डिसाईड केले की काय खायचे आणि काय नाही, कारण आपल्याला सर्वच पदार्थ आवडतील असे नाही. आम्हाला जे पदार्थ आवडत आहेत ते आम्ही सर्व पाहून घेतले आणि आपल्या पोटातसुद्धा तेवढी जागा असायला हवी ना, तर तेवढे आपण पदार्थ खाऊ. यातले नेमकेच पदार्थ आम्ही खाल्ले असतील. आता पहा, ही आहे पानाची गाडी आणि तिथे सुद्धा तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे पानाचे फ्लेवर बघायला मिळतील. चॉकलेट पान, स्ट्रॉबेरी पान, मँगो पान असे वेगवेगळे पान इथे आहेत. या मार्केटची जागासुद्धा खूप मोठी आहे. स्वीटमध्ये तर तुम्हाला गरमागरम गुलाबजामुन, जिलेबी, मालपुवा हे बरेच पदार्थ गरमागरम बनवून देतात आणि बऱ्याच ठिकाणी तिथे रबडीसुद्धा पाहायला मिळाली. अगदी गरम गरम रबडी बनवून ते आपल्याला सर्व करतात. तुम्ही पाहू शकता, इथे पाठची सर्व दुकानं बंद झालेली आहेत आणि दुकानांसमोर हे असे मस्त मस्त स्टॉल लावलेले आहेत.
गुलाबजामुन आणि जिलेबी रबडी हे तीन पदार्थ तर खूपच जास्त फेमस आहे. इथे आम्ही शॉर्टच्या स्टॉलवर आलो आणि तिथे गोवा शॉट घेतला. खूप सारे वेगवेगळ्या प्रकारचे शॉट्स आहेत आणि हे आहेत गोल्ड मॅन कुल्फीवाले. तर यांच्याकडे खूप वेगवेगळ्या प्रकारच्या कुल्फ्या मिळतात. यांच्याकडे सोन्याचा वर्क असलेली सुद्धा कुल्फी मिळते. आम्ही त्यांच्याकडून कुल्फीसुद्धा घेतली आणि त्यानंतर आम्ही फालुदासुद्धा ट्राय केला तिथे. इथे आहे डोरेमॉनचं चॉकलेट आणि फ्रूट चाट. हे ॲक्च्युली सर्व हेवी पदार्थ आहेत आणि रात्रीचेच स्टॉल चालू झाल्यामुळे हे रात्रीच पाहायला मिळतात किंवा खायलासुद्धा मिळतात. पण तरी खवय्यांची गर्दी तुम्ही पाहू शकता. आणि आत्ता आम्ही आलेलो आहोत इथे प्रसिद्ध फरसाणचं दुकान आहे नमकीन. तर आम्ही ते नमकीन घेण्यासाठी इथे आलेलो आहोत आणि खरंच खूप वेगवेगळ्या प्रकारच्या व्हरायटी इथे पाहायला मिळाल्या. म्हणजे शेवचे सुद्धा खूप जास्त प्रकार इथे आहेत. मँगो शेव, संत्री शेव आणि आणखीन खूप सारे पदार्थ आहेत. त्यांच्याकडचे जे मसाले आहेत ते खूप जास्त तिखट असतात आणि त्या मसाल्यांपासून बनवलेले हे नमकीन आहेत. इंदोरी स्पेशल असे हे पदार्थ आहेत, इंदोरी स्पेशल नमकीन. त्यामुळे ते इथे जास्त फेमस आहेत कारण हे इंदोरमध्ये आहे. तुम्ही जर पाहिले तर इथे खूप जास्त स्पायसी पदार्थ पाहायला मिळतील. हे सर्व नमकीन त्यांनी आम्हाला टेस्ट करायला दिलेले आहेत आणि जे जे आवडले ते आम्ही घेतले आणि आम्ही इथून निघालो एवढे सगळे नमकीन घेऊन. तर हा असा आहे सराफा मार्केट. तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. Bye bye.